Ahmedabad विमान दुर्घटनेत badlapur आतील दीपक पाठक यांचाही मृत्यू झालाय. दीपक यांचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी त्यांच्या दोन्ही बहिणी अहमदाबादला रवाना झाल्या आहेत. डीएनए टेस्ट झाल्यानंतर दीपक यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात येईल अशी माहिती समोर येते. अहमदाबाद विमान दुर्घटनेत 261 जणांचा मृत्यू झालाय. यात विमानातील 241 जणांचा समावेश आहे. या विमानात badlapurचे दीपक पाठक हे केबिन क्रू एक्झिक्युटिव्ह देखील होते. दीपक गेल्या 11 वर्षांपासून एअर इंडियात कामाला होते. 4 वर्षांपूर्वीच त्यांचं लग्न झालं होतं. घरातला कर्ता पुरुष गेल्यानं पाठक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. हा अपघात इतका भीषण होता की मृतदेहांचा अक्षरशः कोळसा झालाय. मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी नातेवाईकांना अहमदाबादला बोलावण्यात आले. या ठिकाणी डीएनए चाचणी करून मृतदेह संबंधित नातेवाईकांच्या ताब्यात दिले जाणार आहेत. दीपक यांचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी त्यांच्या दोन्ही बहिणी वर्षा आणि श्रुती या अहमदाबादला रवाना झाल्या आहेत. डीएनए टेस्टची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर दीपक यांचा मृतदेह कुटुंबियांकडे सोपवण्यात येईल. या संपूर्ण प्रक्रियेसाठी 48 ते 72 तासांचा कालावधी लागणार आहे. Ekmat news, Badlapur.